प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आदरणीय बच्चूभाऊ कडू यांची प्रेरणा घेऊन आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आदरणीय शिवलिंगभाऊ बोधने यांचं मार्गदर्शन घेऊन भटके विमुक्त पारधी जमात ही आपल्या मूळ प्रवाहापासून अलिप्त होती, त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी, त्यांना शासकीय योजना त्यांच्या घरापर्यंत आणण्यासाठी, दारात आणण्यासाठी म्हणून त्यांचं सगळ्यात अगोदर बी एल ओच्या मदतीनं त्यांचं मतदान कार्ड बनवण्यात आलं. त्यानंतर तहसील प्रशासनास विनंती करून कागदपत्राचा पाठपुरावा करून त्यांचं आधार कार्ड तयार झालं आणि रेशन कार्ड पण त्यांना आज मिळालेलं आहे. याचा सर्व आनंद म्हणून शासन पूर्ण भारतभर जो आनंदाचा शिदा वाटप करतो, तो शिदा यापूर्वी काही फकीर बांधवांना राशन कार्ड उपलब्ध करून दिले होते, त्या फकीर बांधवांना मिळालेला.
शहरामध्ये भटक्या विमुक्त जातीच्या काही पाल करून राहणारे लोक आहेत, हे भारताचे नागरिक आहेत की नाही हा प्रश्न निर्माण झाला होता. या लोकांना कुठल्या प्रकारचं स्वतःचं ओळखपत्र नव्हतं, परंतु प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख संजय वाघमारे साहेब आहेत, त्यांनी त्या पुढाकार घेतला आणि ह्या लोकांना आज आम्ही त्यांचं स्वतःचं हक्काचं मतदार कार्ड दिलंय, राशन कार्ड दिलंय, ओळखपत्र म्हणून आधार कार्ड उपलब्ध करून दिलंय. म्हणजे मुख्य प्रवाहापासून अलिप्त झालेला हा समाज आहे, आज त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणलंय. त्यांच्याकडे आधार कार्ड नसल्यामुळे त्यांच्या मुलाला कुठल्या शाळेमध्ये प्रवेश मिळत नव्हता, तर त्यांना शाळेमध्ये प्रवेश देण्याचं काम देखील प्रहार जनशक्ती पक्षाने केलेलं आहे. समाजामध्ये राहणारा एक वर्ग आहे, परंतु समाज समाजापासून अलिप्त होता. ह्या समाजाकडे आजपर्यंत कुठल्याच राजकीय पक्षाने किंवा सामाजिक संघटनेने लक्ष दिलं नव्हतं, परंतु प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही हा उपक्रम पूर्ण केलेला आहे. ही एक सुरुवात आहे. संजय वाघमारे यांनी केलेली सुरुवात आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये भटक्या विमुक्त जे काय जाती जमाती आहेत त्यांना त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. आज यांच्या खाण्यापिण्याचा आणि त्यांच्या शिक्षणाचा मार्ग मोकळा झाला आहे. आता राहिला प्रश्न त्यांच्या राहण्याचा. प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आम्ही भविष्यामध्ये त्यांना घरकुल कसं उपलब्ध करून देता येईल आणि हक्काची जागा कशी मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहोत.